जय हिंद. मी Brig Hemant Mahajan. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे ते म्हणजे डिफेन्स बजेट. काल म्हणजे एक फेब्रुवारीला देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी देशाचं बजेट हे संसदेसमोर मांडलं. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सना पैसे अलॉट केले, आपल्याकडे उत्पन्न किती आहे, त्याच्यातून खर्च कसा होतो वगैरे हे सगळं जाहीर करण्यात आलं आणि याच्या अनेक विश्लेषकांनी विश्लेषण केलं. परंतु एक महत्वाचा विषय ज्याचं विश्लेषण कुठे फारसं दिसलं नाही ते म्हणजे डिफेन्स बजेटला दे-, देण्यात आलेला पैसा आणि तो पैसा आपण नीट वापरतो आहे की नाही याचं आपल्याला लक्षात असायला पाहिजे की देशाचं जे बजेट असतं त्याच्यापैकी पंधरा टक्के जे पैसे अलॉटमेंट आहे ही डिफेन्स बजेटला करण्यात आलेली आहे. म्हणजे पंधरा टक्के देशाचा पैसा हा डिफेन्स बजेटवरती खर्च होतो, परंतु त्याच्यावरती दोन मिनिटं सुद्धा न्यूज आलेली नाहीये. तर त्याच्यामुळे आपल्या डिफेन्स बजेट विषयी आपण किती म्हणजे त्याला काय म्हणायचं की आपण त्याची काळजी काय फारशी करत कशी नाही हे जाहीर होतं. तर या डिफेन्स बजेटले मध्ये जे पैसे देण्यात आलेले आहे त्याचं आपण आता विश्लेषण करू. आत्ताच ऑपरेशन सिंदूर झाला होता एप्रिल मेच्या महिन्यामध्ये. आपले शत्रू आहेत चीन आणि पाकिस्तान. तर अशा परिस्थितीमध्ये जे डिफेन्स बजेट मिळालं ते कसं आहे? तर सर्वात पहिले डिफेन्स बजेट आहे हे जवळजवळ सतरा टक्क्यांनी वाढलं मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये, जी एक चांगली बाब आहे. म्हणजे सुरक्षिततेकरता जो पैसा मिळतो आहे तो वाढलेला आहे, कारण दरवर्षी महागाई पण वाढते, तर त्याच्यामुळे महागाईहून जास्त आपलं बजेट वाढायला पाहिजे, ज्यामुळे सैन्याचं आधुनिकीकरण हे होऊ शकतं. बजेटचे दोन मोठे भाग असतात, एक असतं कॅपिटल बजेट आणि दुसरं असतं रेव्हेन्यू बजेट. कॅपिटल बजेट जे असतं त्याचा वापर आधु शस्त्र शस्त्रास्त्रांचं आधुनिकीकरण किंवा नवीन शस्त्र विकत घेणं याच्याकरता त्याचा वापर हा केला जातो. म्हणून जर शक्य असेल तर कॅपिटल बजेट आपण जास्तीत जास्त वाढवायला पाहिजे. आणि यावेळची जर आपण आकडेवारी बघितली तर आपल्याला असं दिसतं की आपलं जे बजेट आहे त्याच्यामधला जवळजवळ सत्तावीस टक्के भाग जो आहे, सत्तावीस पॉईंट नाईन फाईव्ह सत्तावीस टक्के जो भाग आहे हा आपण कॅपिटल बजेटवरती खर्च करत आहोत. म्हणजे नवीन शस्त्र घेण्यामध्ये, ज्यामध्ये एअरफोर्स करता राफेलची विमानं येऊ शकतात, नेव्ही करता सबमरीन्स ज्या जर्मनीच्या मदतीने आपण बनवत आहोत त्या येऊ शकतात, आणि याच्याशिवाय भारतीय सैन्याला आकाशतीर म्हणजे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम ज्या आहेत त्या अजून जास्त इम्प्रूव्ह करायच्या आहेत, ते येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट की हे जे कॅपिटल बजेटचे खर्च होत आहे या हे कुठे कोणावरती नेमकं खर्च होत आहे, तर पहिले आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी आपले सत्तर टक्के शस्त्र ही आपण बाहेरनं विकत घ्यायचो. म्हणजे आपण कॅपिटल बजेट वाढवलं किंवा कॅपिटल बजेटवरती जो पैसा खर्च करायचो तो आपण परदेशी कंपन्यांना देत होतो. परंतु आता जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के जो खर्च होणार आहे तो भारतात शस्त्र बनवणाऱ्या कंपन्यांवरती होणार आहे. याचा अर्थ मग ते लार्सन अँड टोब्रो असो की भारत फोर्ज असो की टाटा असो किंवा अनेक अशा. म्हणजे आपण आता जी शस्त्र आहेत ती मेक इन इंडिया खालती भारताच्या आत बनवतो आहोत, ज्याच्यामुळे भारताच्या कंपन्यांना फायदा होतो आहे, रोजगार निर्मिती होते आहे आणि भारताची अर्थव्यवस्था पुढे जाते आहे. तर कॅपिटल बजेट वाढलं ही बातमी अतिशय चांगली आहे. दुसरं असं की जे आपलं रेव्हेन्यू बजेट आहे ते सुद्धा बजेटच्या वीस टक्के एवढं आहे आणि ते सुद्धा वाढलेलं आहे. याचं मुख्य कारण असं आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये आपला दारुगोळा खर्च झाला होता, तो दारुगोळा आपण भरू भरून काढायला पाहिजे. काही शस्त्र डॅमेज झाली होती, काही शस्त्र नवीन घ्यायची होती, काही इमर्जन्सी प्रोक्युरमेंट करायची होती, तर त्याकरता जो पैसा खर्च झाला तर त्याच्यामुळे आपली या वर्षी रेव्हेन्यू बजेटमध्ये सुद्धा भरीव वाढ झालेली आहे, जी गर-, गरजेची होती. आता लक्षात ठेवा की जर आपण ऑपरेशन सिंदूर चार दिवसात थांबवलं नसतं आणि ते रशियासारखं पुढचे तीन वर्ष चालू ठेवलं असतं तर आपला किती प्रचंड पैसा खर्च झाला असता याची आपल्याला कल्पना यावी. आपण ऑपरेशन सिंदूर जे वेळेवर ते थांबवलं यामुळे आपला जो विनाकारण जो पैसा खर्च होणार होता तो आपल्याला थांबवण्या खर्च होऊन होण्या होण्यापासून थांबवण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. तर ती एक चांगली बाब आहे. याच्याशिवाय जे डिफेन्स बजेट असतं त्याच्यामध्ये दोन अजून भाग आहेत. एक तर आहे डिफेन्स पेन्शन आणि दुसरे आहे डिफेन्स सिव्हिलियन. तर डिफेन्स पेन्शन म्हणजे पेन्शन नावाचा जो प्रकार आहे हा जवळजवळ एकवीस ते बावीस टक्के असतं हे डिफेन्स बजेटच्या, आणि प्रत्येक वर्षी डिफेन्स बजेटवरती होणारा खर्च जो आहे तो वाढतच होता. परंतु यावेळेला सर्वात पहिल्यांदा ही जी वाढ आहे अत्यंत कमी झालेली आहे. म्हणजे आता डिफेन्स बजेटचं वाढण्याचं प्रमाण वाढाय टक्केवारीमध्ये वाढण्यापेक्षा ते आता कमी होत आहे. आणि याचं मुख्य कारण आहे की आता आपण जे सैनिक भरती करतो आहोत त्यांना आपण पेन्शन देत नाही, त्यांना आपण वन टाइम कॉम्पेन्सेशन देतो, तर त्यामुळे पेन्शनवरती होणारा जो खर्च आहे हा नक्कीच कमी होतो आहे आणि ही एक चांगली बाब आहे. ही झाली खर्चाची बाब. तर दुसरी महत्वाची जी बाब असते ती अशी असते की दरवर्षी डिफेन्स बजेटमधला पाच ते सहा टक्के पैसा मार्चच्या महिन्यामध्ये वापस केला जायचा, कारण भारतीय सैन्य तो पैसा विविध कारणामुळे, किचकट नियम असो की किचकट प्रोसिजर असो की अजून काही प्रॉब्लेम्स असो, हा पैसा खर्च करू शकत नव्हते. आणि यामुळे बजेटमध्ये आपल्याला पैसा देण्यात आला पण आपण तो खर्च करू शकलो नाही. तर त्याच्यामुळे आपली जी संरक्षण सिद्धता आहे ज्या वेगाने वाढायला पाहिजे त्या वेगाने वाढत नव्हती. परंतु यावेळेला तसं नाही, आपण पैसा पूर्ण खर्च केलेला आहे. याचा अर्थ आपण पैसा योग्य रीतीने, योग्य वेळी, योग्य ठिकाणी खर्च करतो आहे, हेच या बजेटमुळे जाहीर होतं. डिफेन्स बजेट हे केवळ मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सला दिलेलंच बजेट असतं असं नाही, इतर मिनिस्ट्रीजना जे बजेट मिळतं त्याचा सुद्धा फायदा देशाच्या सुरक्षेकरता भारतीय सैन्याला होतो. आणि त्याच्यातलं एक मोठं बजेट म्हणजे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सचं बजेट. आता मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सचं जे बजेट आहे ते या ते यावर्षी नऊ टक्क्यांनी वाढलेलं आहे आणि त्याच्यातला साठ ते सत्तर टक्के जो पैसा आहे तो खर्च होतो सी ए पी एफ वरती, म्हणजे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस, म्हणजे सी आर पी एफ आहे की जे काश्मीरमध्ये तैनात आहेत किंवा नक्षलवादी भागात आहेत, किंवा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे जे भारत पाकिस्तान सीमेवरती तैनात आहे, किंवा आसाम रायफल आहेत जे भारत म्यानमार सीमेवरती तैनात आहेत, किंवा I T B P म्हणजे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस आहेत जे इंडो चायना बॉर्डरवरती तैनात आहेत. तर या ठिकाणी आपण म्हणजे ही ही अर्धसैनिक दलं ही तैनात आहेत भारतीय सैन्याच्या शिवाय. यांच्या यांचा ज्यावेळेला पैसा वाढतो त्यावेळेला त्यांची सुद्धा क्षमता ही वाढते आणि पर्यायाने याचा फायदा जो आहे तो भारतीय सैन्याला होतो. तर हे जे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसचं जे बजेट वाढलेलं आहे, पॅरामिलिटरी फोर्सेसचं जे बजेट वाढलेलं आहे, त्याचा फायदा भारतीय सैन्याला सुद्धा मोठा होत आहे. याच्याशिवाय होम मिनिस्ट्रीच्या बजेटमध्ये दोन महत्वाच्या गोष्टी ज्याच्याकडे आपलं लक्ष वेधून मी वेधतो. एक म्हणजे बॉर्डर एरियामधलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात पैसा हा खर्च करण्यात येत आहे. याचा फायदा काय होतो? बॉर्डर एरियामध्ये पहिले आपले रोड्स जे रस्ते जे होते ते भारत चीन सीमेपासून कुठे पन्नास किलोमीटर, कुठे साठ किलोमीटर एवढे मागे होते. लडाखमध्ये आपले पुरेसे रोड नव्हते, तर याच्यामुळे भारतीय सैन्याला त्या भागात फिरण्यामध्ये खूप त्रास व्हायचा. आपण आपल्या आपल्या सीमेवरती लक्ष ज्या पद्धतीने ठेवायला पाहिजे ते ठेवू शकत नव्हतो वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे ज्या वेळेला रस्ते सुधारतात, ज्या वेळेला ट्रान्सपोर्टेशनच्या मेथड सुधारतात, तर त्यावेळेला सैन्याची जी क्षमता आहे सैन्य हलवण्याची, टेहाळणी करण्याची, रेकी करण्याची, दारुगोळा हलवण्याची ही वाढते आणि पर्यायाने देश हा जास्त सुरक्षित होतो आणि हा पैसा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात येतो आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते आपल्या सीमावर्ती भागात बनतात आहेत. आणि याचं मी आपल्याला दोनच मोठी उदाहरणं देऊ इच्छितो. एक तर आपण झोजिला टनेल, म्हणजे झोजिलाचा एक बोगदा बनवतो आहे, जो बोगदा भारताच्या काश्मीरमधून लडाखमध्ये जाईल आणि मग बारा महिने लडाख जे आहे हे उघडं म्हणजे ओपन राहील आणि ज्यामुळे तिथली संरक्षण सिद्धता जी आपली आहे ती वाढेल. तर हा झोजिला बोगदा आता तयार होतो आहे. याच्याशिवाय हिमाचल प्रदेशच्या बाजूने सुद्धा एक अजून बोगदा तयार होतो आहे, याच्यामुळे लडाखची जी आपली वाहतूक आहे ही बारा महिने चालू राहील आणि संरक्षण सिद्धता जी आहे ती वाढेल. याच्याशिवाय ब्रिजेस बांधणं, हेलिपॅड तयार करणं, ॲडव्हान्स लँडिंग ग्राउंड तयार करणं अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घडतायत, त्यामुळे सीमावर्ती भागातलं दळणवळण जे आहे ते चांगलं होईल. एक अजून महत्वाची बाब म्हणजे सीमावर्ती भागामध्ये आता सरकार साडेसातशेहून जास्त खेडी वसवण्याचा प्रयत्न करत आहे, व्हिलेजेस बसवण्याचा प्रयत्न करत आहे. याचा नेमका अर्थ काय? पहिले जे भारतीय भारत चीन सीमेच्या जवळ राहायचे किंवा भारत पाकिस्तान सीमेवरती राहायचे, तर ते आता हळूहळू खूपच मागे आलेले आहेत. याचं कारण असं की सीमावर्ती भागामध्ये फारशी प्रगती होत नव्हती, तर त्याच्यामुळे जीवनाकरता ज्या आवश्यक गोष्टी लागतात, इलेक्ट्रिसिटी आहे, पाणी आहे, भाजीपाला आहे किंवा रोजच्या राहण्याच्या गोष्टी आहेत, या अजिबात मिळत नव्हत्या. परंतु आता सरकार या भागामध्ये या सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि साडेसहाशे सातशेहून जास्त गावं, व्हिलेजेस इथे वसवण्यात येत आहे, तर ज्याच्यामुळे इथे लोक राहतील आणि लोक पर्यायाने भारतीय सैन्याचे कान आणि डोळे बनतात, ज्यामुळे आपली जी सुरक्षा व्यवस्था या रिमोट भागामध्ये आहे, खास तर अरुणाचल प्रदेशचा भाग, खास तर लडाखचा भाग, तर ती माफ करा, सुरक्षा व्यवस्था अजून जास्त मजबूत होईल. तर हे आहे व्हिलेज लोक म्हणजे व्हिलेजेस बॉर्डर एरियामध्ये वसवण्याकरता. आणि अजून एक महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे आपलं जे गुप्तहेर खातं आहे किंवा ज्याला इंटेलिजन्स डिपार्टमेंट म्हणायचं, त्यांचं बजेट सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेलं आहे. याचा फायदा सैन्याला खूपच होतो, कारण इंटेलिजन्स ही नेहमीच सैन्याची फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स असते आणि जर आपलं इंटेलिजन्स चांगलं असेल तर आपण योग्य प्रकारे शत्रूचा मुकाबला हा करू शकतो. याचं एक उदाहरण म्हणजे आपण जे चौदा ट्रेनिंग कॅम्पवरती हल्ला केला होता पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये, नेमकी ठिकाणं माहीत असल्यामुळे आपला हल्ला यशस्वी झाला.
आणि शेकडो दहशतवादी हे मारले गेले. तर अशाच प्रकारची इंटेलिजन्सची आपल्याला गरज आहे. मग याच्यामध्ये काही टेक्निकल इंटेलिजन्स असतं, काही ह्युमन इंटेलिजन्स असतं, काही विविध प्रकारचे तंत्रज्ञान असतात, काही विविध प्रकारची यंत्र असतात, काही आपण धुरंधर नावाचा जो सिनेमा आहे तो आपण बघतच आहोत. आपल्याला वेळोवेळी बातम्या येत असतात की गेल्या काही महिन्यामध्ये जवळजवळ सतरा अठरा मोठे दहशतवादी जे आहे हे पाकिस्तानमध्ये मारले गेले. त्या त्यांना कुठल्या अज्ञात लोकांनी मारलं हे आपल्याला माहिती नाही, पण मारले गेले ही आपल्याकरता चांगली बाब आहे. तर इंटेलिजन्सचा ज्याला आपण खर्च वाढवतो तिथे, तर त्याच्यामुळे आपली जी सुरक्षितता असते ती अजून जास्त चांगली होते. तर म्हणजे या बजेटमध्ये अशा विविध गोष्टी करण्यात आल्या आहे ज्यामुळे देशाची सुरक्षितता आहे जी अजून मजबूत बनेल. याच्याशिवाय लक्षात असावं की इतर काही गोष्टी आहेत की ज्याचा इनडायरेक्ट फायदा हा सैन्याला होणार आहे. ते म्हणजे आता आपण ज्या निश टेक्नॉलॉजीज आहेत, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो की इतर गोष्टी, त्याच्यामध्ये आपण आर एन डी मध्ये मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतो आहोत. मग ते सेमीकंडक्टर्स असो की ए आय असो की डिसरप्टिव्ह टेक्नॉलॉजीज ज्या इतर असतात स्पेस बेस्ड त्या असो की ड्रोन ड्रोन्स असो की सायबर सिक्युरिटी असो, तर याच्यावरती आपण पैसा जो आहे हा आपला वाढवतो आहे. याच्यामुळे जोपर्यंत फिजिकल वॉरफेअरचा प्रश्न आहे चीनशी लढण्याचा किंवा पाकिस्तानशी लढण्याचा, म्हणजे जसं एकोणीसशे सत्तेचाळीसचं युद्ध होतं किंवा एकोणीसशे बासष्ट युद्ध होतं किंवा एकोणीसशे पासष्ट युद्ध होतं किंवा एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध होतं, तर ते युद्ध लढण्याकरता <clears throat> भारतीय सैन्य हे सक्षम आहे. परंतु जे मल्टी डोमेन वॉरफेअर आहे याच्यामध्ये इकॉनॉमिक वॉरफेअर येतं, याच्यामध्ये सायबर वॉरफेअर येतं, त्याच्यामध्ये सप्लाय चेन वॉरफेअर येतं, याच्यामध्ये इन्फॉर्मेशन वॉरफेअर येतं, याच्यामध्ये सायकोलॉजिकल वॉरफेअर येतं, याच्यामध्ये मीडिया वॉरफेअर येतं. या क्षेत्रांमध्ये आपल्याला अजून जास्त प्रगती करण्याची <clears throat> गरज आहे चीनच्या तुलनेमध्ये. तर म्हणून आपण या क्षेत्रांमध्ये आपलं जे बजेट आहे ते वाढवायला पाहिजे आणि सरकारने तिथे पण बजेट बऱ्यापैकी वाढवलेलं आहे, खास तर आर एन डी मध्ये. याच्यामुळे या सगळ्या विविध पाव पावले जी सरकारने घेतलेली आहेत यामुळे आपली जी संरक्षण सिद्धता आहे ही नक्कीच वाढेल. आणि याकरता आपण <clears throat> अर्थातच गव्हर्नमेंटचं कौतुकच करायला पाहिजे. परंतु एक प्रश्न असा पुढे येतो की हे जे बजेट आहे हे पुरेसं आहे का, आणि याच्यावरती मात्र अनेक मतं आहेत. बजेट पुरेसं बजेट म्हणजे काय, आपले आधुनिकीकरण हे किती व्हायला पाहिजे, तर त्याचं थोडक्यात उत्तर असं आहे की आपण आधुनिकीकरणामध्ये पाकिस्तानच्या एक पाऊल पुढे असायला पाहिजे, चीनच्या एक पाऊल पुढे असायला पाहिजे, कारण हे आपले दोन मोठे शत्रू आहेत ज्यांच्याशी आपण लढाई करतो आहे. तर ते पुरेसं आहे का, तर त्याचं उत्तर आहे की चीनच्या तुलनेमध्ये आपलं बजेट हे पुष्कळ कमी आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जशी अर्थव्यवस्था वाढेल तर तसं आपण डिफेन्स बजेटवरचा सुद्धा जो खर्च आहे तो वाढवायला पाहिजे. म्हणजे जसं ती एक कॅप्टन विक्रम बात्रा यांचं एक फेमस वाक्य आहे, ये दिल मांगे मोर, तर म्हणजे जशी अर्थव्यवस्था वाढेल तसं <clears throat> आपण आपलं डिफेन्स बजेट जर वाढवलं तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण चीनचा जो मुकाबला आहे हे चांगल्या पद्धतीने करू शकू. तर आशा आहे की आपली आर्थिक प्रगती वाढेल आणि आर्थिक प्रगती झाली तर आपलं डिफेन्स बजेट सुद्धा आहे ते वाढेल, याच्यामुळे भारत अजून सुरक्षित होईल आणि याच्यामुळे आपला आर्थिक प्रगतीचा जो वेग आहे हा अजून जास्त वेगाने होईल. मी इथेच थांबतो. जय हिंद.